मुलं अभ्यासाला काही उगाचच कंटाळत नाहीत. यामागे काही गोष्टी अशा लपलेल्या असतात, ज्या आतल्या आत त्यांची शिकण्याची उमेदच संपवून टाकतात. जेव्हा मुलांना शाळेतल्या गोष्टी आणि बाहेरचं खरं जग यातला संबंधच कळत नाही, तेव्हा साहजिकच त्यांचं अभ्यासातलं मन उडतं. आई-बाबांचं प्रेशर, मित्रांची होणारी तुलना आणि अपेक्षांचं ते ओझं, या सगळ्या चक्रव्यूहात अभ्यासातली मजा कधी निघून जाते आणि तो एक ताण कधी बनतो हे आपल्याला कळत सुद्धा नाही. शिकण्यातला खरा रस तेव्हाच निघून जातो, जेव्हा सगळं काही तेच तेच आणि रटाळ वाटायला लागतं.
ज्या मुलाच्या मनात मी इतरांपेक्षा कमी आहे ही भावना घर करते, तो प्रयत्न करण्याआधीच हार मानतो.
एकतर हातात मोबाईल, त्यात आजूबाजूचा गोंगाट आणि सतत काही ना काही सुरू, या सगळ्यामुळे त्यांचं लक्ष भरकटायला वेळच लागत नाही. एकदा का आपल्याला हे कळलं की मुलांचं अभ्यासात मन का लागत नाहीये, की मग त्यांना पुन्हा शिकण्याची गोडी लावणं आपल्या हातात असतं.